मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आज रितेश देशमुख यांनी भाऊचा धक्कामध्ये खूप मोठा विषय मांडलेला आहे आणि हा विषय आहे मराठी भाषेचा. कारण एका टास्कमध्ये जिथे अंकिता बाळाशी बोलत होती आणि बोलताना तिने तिची मायबोली तेच म्हणजे बोली भाषेचा, मालवणी भाषेचा उपयोग केला होता आणि इथे मात्र वैभव यांनी त्या गोष्टीवरनं तिचे पॉईंट्स कट केले होते. तर रितेश आज यांनी या गोष्टीबद्दल बरंच काही सांगितलं आहे आणि इथे वैभवलाही बरंच काही शिकवलं आहे आणि हे सुद्धा सांगितलेलं आहे की बऱ्याचशा उपभाषा आणि बोलीभाषा आहे आणि ज्या मिळून मराठी भाषा बनते आणि मराठी भाषेबद्दलचं पण एक गर्व किंवा त्याबद्दलचा एक अभिमानसुद्धा आपल्याला रितेश देशमुख यांच्या बोलण्यातनं आपल्याला बघायला मिळाला आणि त्याचबरोबर अंकिता ही चुकीची नव्हती हे सुद्धा आपल्याला आज कळलं आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहे आणि वैभवला त्या सगळ्यानंतर वाईट वाटलं आहे आणि त्यांनी सगळ्यांची माफी मागितली आहे. त्याचबरोबर अंकिताचीही माफी मागितली आहे की त्याच्या मनामध्ये असं काहीच नव्हतं आणि जर त्याच्याकडनं चूक झाली असेल तर त्यासाठी तो माफी मागतोय. पण मित्रांनो, इथे पुढे पुढे काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.